खुनाच्या गुन्ह्यातील एका महिन्यापासून फरार आरोपीला नाशिक तसेच गुजरात येथून इंदिरानगर पोलिसांनी केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खुनाच्या गुन्ह्यातील सराईत आरोपी गुन्हा दाखल झाल्यापासून आपले अस्तित्व लपवून वेगवेगळ्या राज्यात फिरत असताना सदर आरोपितांचा इंदिरानगर पोलिसांनी तांत्रिक आणि मानवी कौशल्याचा वापर करीत माहिती प्राप्त करून घेत नाशिक आणि गुजरात राज्यातून आरोपी हसीन रजाउल्ला वारसी, रविनाथ उर्फ दुर्लभ निर्भू यादव, साजिद रजाउल्ला वारसी, अर्शद हिकमत हुसेन शेख यांना ताब्यात घेतलेलं असून त्यांच्या ताब्यातून गावठी पिस्तूल, जिवंत काडतूस, सुरा, बनावट आधार कार्ड इत्यादी मुद्देमाल हस्तगत करण्यात आले. याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी माहिती दिली आहे.
इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत शेल पेट्रोल पंपाजवळ अ, एका कॅफेमध्ये राशीद हारून खान याचा दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी खून झालेला होता. सदर खुनात एकूण आतापर्यंत सतरा आरोपी निष्पन्न झालेले असून नऊ आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. सहा वि- विधिक संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेण्यात आलेले असून दोन अजून पाहिजे आरोपी आहेत. नमूद गुन्ह्यात आता चार आरोपींना आम्ही गु- गुजरात राज्यातून अटक केलेली आहे. नमूद आरोपिताकडून एक पिस्टल, एक मोठा सुरा, चार जिवंत कारतूस आणि काही बनावट आधार कार्ड मिळालेले आहेत. त्या दृष्टीने तपास चालू असून अजून काही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. यातील पाहिजे आरोपितांना आम्ही लवकरात लवकर शोध घेऊन अटक करीत आहोत.
जिल्हा कायद्याच्या बारीक किल्ला. नाशिक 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 जिल्हा कायद्याच्या बारीक किल्ला.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सचिन बारी, इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, संदीप पवार, पोलीस हवालदार अमजद पटेल, पवन परदेशी, पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस अंमलदार योगेश जाधव, अमोल कोतमिरे, प्रमोद कासोदे, मुजाहिद सय्यद, चंद्रभान पाटील आदींनी कारवाई केली आहे. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.